तर मित्रांनो आता इथेच करू व्हिडिओचा शेवट. एक झोप झाली डबल. तर कसा वाटला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. झोपू द्या यार. तर राम राम मंडळी, आजची सुरुवात होती, आजचा दुसरा दिवस व्हिडिओचा. तर आजची सुरुवात होती आथरुणामधूनच, आथरुणामधूनच. आणखी झोपेलेच आहे. म्हणजे आता आमची चर्चा चालू आहे, परीला शिकवणं चालू आहे एक दोन. तर परी काही म्हणत नाही. परी म्हण बरं एक दोन म्हणून दाखव.
एक एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा.
तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. आता म्हणले मित्रांनो, आता तिच्याकडून आपण पोयम म्हणून घेऊ. तर पोयम म्हण परी.
पोहे.
अरे हां मग Johnny Johnny
Johnny Johnny yes papa
yes papa eating sugar
वनस बैले.
ए म्हणना म्हणना
म्हण म्हण जॉनी जॉनी
मग हा, चल लक्ष्मी तू म्हणून दाखव तिला,
परी जॉनी जॉनी म्हण ना.
तू म्हणून दाखव तिला, ए, म्हणून दाखव चल.
म्हण मग जॉनी जॉनी.
मित्रांनो या दोघी मायलेकी माझ्या ऐकत नाही हो, दोघी मायलेकी सारख्याच आहे. परी म्हणून दाखव जॉनी जॉनी.
मी माझं नाव सांगते म्हणा.
हा
बैला सावध द्याला बै बैला साधू सावध द्याला.
आणि तुझं नाव सांग, तुझं नाव सांग, तुझं नाव सांग ना.
तुझं नाव सांग, तुझं नाव सांग. तू हुशार आहे. सृष्टी AKASH MORE म्हण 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 सृष्टी AKASH MORE.
तर मित्रांनो परी काही काही वेळेस ऐकत नाही, काही काही वेळेस ऐकते माझं.
पप्पाला म्हणा माझ्याकडे करा, मी म्हणते म्हण.
तर
पप्पाला म्हणा माझं नाव सांगा माझं.
आता उठायचं आणि कामं सुरू होणार आहे आता सकाळ सकाळी.
आता मी नाव सांगते म्हण. माझ्याकडे करा म्हण.
जवळपास दिवस निघलेले आहे, बघू शकता तुम्ही.
मी नाव सांगते म्हणा.
बाहेर तर आणखी गेलो नाही घराच्या, अंथरुणामध्येच आहे. आज दिवसभर कामं चालणार आहे शेतातली. तुरीचे धसकट वगैरे उचलून वगैरे टाकायची आणि त्या ठिकाणी आपल्याला दुसऱ्या पिकाची लागवड करायची. त्याचा पण व्हिडिओ लवकरच येणार आहे. त्याच्यामुळं तुम्ही दररोज व्हिडिओ बघायचा, लाईक करायचा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचा. ओके, तर आता जायचं, उठायचं आणि बाकीचे कामं बघायची. तर परीला म्हटलं पोएम म्हणून दाखव, तर परी काही ऐकत नाही. परी म्हण बरं जॉनी जॉनी ये बा
Johnny Johnny
yes papa.
Johnny Johnny yes papa हौदा गेला.
जॉनी जॉनी हौदात गेला.
तर मित्रांनो, बाहेर कुत्रं भाकर मागायला लागलेलं आहे, तर तुम्हाला त्या कुत्र्याची मी कला दाखवतो की आपलं कुत्रं कशा प्रकारे भाकर मागतं म्हणून.
Johnny, Johnny, yes, Papa.
आता बघा तुम्ही, हा मी बाहेर गेल्याबरोबर ती ओरडणार बरं का.
Johnny, Johnny, out there.
आता गंमत बघा.
Johnny Johnny yes papa, eating sugar no papa.
हे बघा सकाळचं सुंदर वातावरण. तर या दोघी आणखी उठलेले नाही आहे, बघू शकता तुम्ही, झोपलेलेच आहे ते बघा. आणखी आथरुणातच लोळत आहेत ते बघा. त्यांची लई मजाक सुरू झाली. सकाळ सकाळी लई मजा करते दोघी सारखेच आहे. हां, आज परी लवकर उठली नाही तर उठत नसती. परी, ए परी, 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 पोयम म्हणून दाखव, चल पोयम.
पप्पा काय म्हणते? पोहे तिला काय ऐकायला पोहे.
अरे म्हणजे कविता म्हणून दाखव, म्हण.
कविता म्हणून दाखव कविता.
ये हां, Johnny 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 Johnny.
परी तुझं नाव काय सांग बरं.
हां परी, तुझं नाव सांग. इकडे बघ, इकडे बघ,
म्हण तू तिकडे तिकडे बघ, हाताची घडी घाल अशी हाताची घडी.
इकडे बघ.
आपल्या शाळेत जायचं आज, चल आपल्या दोघे शाळेत जायचं म्हणून नाव म्हणून दा- नाव म्हणून दाखव मग आपल्या पप्पाला.
तर मित्रांनो, परी शाळेत पण जाते, म्हणजे बालवाडीमध्ये आहे.
आणि तुझं नाव काय
तर तिला काही आणखी म्हणजे बऱ्याच दिवसाचा गॅप पडलेला आहे, दोन चार दिवसाचा गॅप पडला.
म्हण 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 नाव म्हण.
तर तिला रेग्युलर शाळेत नेण्यासाठी तिला माणूस एक सेपरेट माणूस लागतो, कारण तिला वापस आणायला आणि न्यायला एक सेपरेट माणूसच लागतो.
का आता म्हणते नाव? हां कर.
आपल्याला तर सध्या शेतातली कामं चालू असल्यामुळे आपल्याला वेळ भेटत नाही आहे, त्याच्यामुळे सध्या तिच्या शाळेला खाडा आहे.
नाव नाव म्हण.
चल म्हण परी, Johnny Johnny
Johnny, Johnny, out there.
yes papa. Johnny Johnny हौदात गेला.
तुझं नाव सांग, तुझं नाव सांग हं, सांग.
Mama.
हं.
Johnny, Johnny, yes, Papa.
तुझं नाव सांग, तुझं नाव काय सांग, तुझं नाव सांग काय आहे?
Johnny, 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 yes, Johnny.
मी मारतीच असते मग. हा.
Johnny, yes, Papa.
हं.